लाल फडका आणि पिठाच्या गोळ्याने तयार केलेली अघोरी प्रतिकृती यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कामोठे सेक्टर 35 मधील प्रतीक जेम सोसायटी ही परिसरातील नावाजलेली आणि उच्चभ्रू मानली जाणारी सोसायटी आहे. काही दिवसांपूर्वीच या सोसायटीत 25 तोळे सोन्याची चोरी झाली होती आणि त्या घटनेचा तपास अजून सुरू असतानाच पुन्हा एकदा विचित्र आणि अघोरी प्रकार समोर आला आहे. कामोठेतील पर्ल इमारतीच्या 13व्या मजल्यावर लाल रंगाच्या फडक्यात गुंडाळलेली आणि पिठाच्या गोळ्याने बनवलेली एक प्रतिकृती आढळली. ही वस्तू पाहताच रहिवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. एका रहिवाशाने ही माहिती सोसायटीच्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये शेअर केली आणि काही क्षणातच फोटो व्हायरल झाले. काहींनी याला जादूटोणा म्हटलं तर काहींनी हा अंधश्रद्धेचा परिणाम असल्याचं सांगितलं. विशेष म्हणजे ही प्रतिकृती ज्या मजल्यावर सापडली त्याच मजल्यावर काही दिवसांपूर्वी 25 तोळे सोन्याची चोरी झाली होती. म्हणूनच या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का, हा प्रश्न आता रहिवाशांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. काही रहिवाशांच्या मते हा कुणाचा तरी इशारा असू शकतो, तर काहींच्या मते हा अंधश्रद्धेमुळे केलेला प्रकार असावा. या घटनेमुळे सोसायटीत भीती आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं सांगितलं आहे. रहिवासी मात्र सुरक्षेच्या दृष्टीने अधिक उपाययोजनांची मागणी करत आहेत. चोरीनंतरचा अघोरी प्रकार आणि आता वाढतंय प्रतीक जेम्स सोसायटीत तणावाचं सावट. या प्रकरणामागचं खरं कारण काय हे तपासानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Kamothe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.